दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड पालकमंत्री पदाच्या वादानंतर आता रायगड प्रीमियर लीगमध्येही जणू पालकमंत्री प्रीमियर लीग रंगते की काय अशी चर्चा होतीये. याला कारण म्हणजे रायगडमध्ये खेळाच्या मैदानातून होणारी राजकीय टोळेबाजी. रायगड पालकमंत्री पदाचा वाद पुन्हा क्रिकेटचं मैदानात येऊन ठेपलाय. एकीकडे पालकमंत्री पदाबाबत निर्णय ज्येष्ठ नेते घेतील असं सांगूनही नेत्यांची टोलेबाजी थांबत नाहीये. रायगड जिल्ह्यातल्या माणगावमध्ये आदिती चषक क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटनानंतर तटकरेंनी गोगावलेंना शाब्दिक टोले लगावले.
सगळ्या सहभागी झालेल्या खेळाडूंना एवढंच सांगतो, बाबा रे, पंचांचा निर्णय एकदा निर्णय घेता अपील करा, एका मर्यादेमध्ये अपील करा, बस, बाकी काय नाही. पंचांनी दिलेला निर्णय काही लोकांना पटत नसतो, मग सांगतात की आम्हाला परत एकदा पाहिजे. मग ते स्लो संबंध अख्खं स्टेडियम बघतात आणि अख्खं जग बघत असतं. हे आरडाओरडा खरे किती आणि खोटे किती अख्खं जग बघत असतं. आणि त्या स्लो मोशन मध्ये लक्षात येतं की आरडाओरडा करणाऱ्यापेक्षा निर्णय देणारा पंच तो अतिशय योग्यच असतो. हे अनेक वेळेला त्या ठिकाणी पाहिलं.
रायगडचं पालकमंत्रीपद आधी राष्ट्रवादीच्या अदिती तटकरेंना देण्यात आलं होतं. मात्र शिवसेनेच्या आक्षेपानंतर रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती दिली गेली. याबाबत पंचांचा निर्णय अंतिम असतो असे म्हणणाऱ्या तटकरेंना शिंदे गटाच्या शिरसाट यांनी वेळ पडल्यास पंचांचाही निर्णय बदलावा लागतो म्हणून उत्तर दिलंय.
एखाद्या वेळेला निर्णय चुकला तर ते आपण पुण्याची कुस्ती पाहिलेली आहे, त्या कुस्तीमध्ये पंचाची हालतसुद्धा पाहिलेली आहे. म्हणून प्रत्येक निर्णय हा आपल्या बाजूनेच लागावा असं मॅनेज कोणत्याही खेळामध्ये होत नसतं. ती कधी जर चुकीचा खेळ खेळला गेला तर त्याच्याबद्दलचं निर्णय हा बदलावा लागतो. हे असे अनेक उदाहरणं क्रिकेटमध्ये आहेत आणि सर्वच खेळामध्ये आहेत, याचंसुद्धा आपण भान ठेवलं पाहिजे.
भरत शेठ गोगावले यांची प्रतोद म्हणून नियुक्ती सर्वोच्च न्यायालयाने बेकायदेशीर ठरवली होती. मात्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यावेळी नियुक्ती कायमस्वरूपी बेकायदेशीर ठरवली नाही आणि पुन्हा गोगावलेंना प्रतोद म्हणून ग्रीन सिग्नल मिळाला होता. आता पालकमंत्री पदाबाबत कोणाला ग्रीन सिग्नल मिळेल याची प्रतीक्षा समस्त रायगडकरांना आहे. मात्र काळजी नसावी असं देखील भरतशेठ गोगावले यांनी म्हटलंय.
एखादा निर्णय चुकीचा झाला त्याला रिव्ह्यू मागितला जातो आणि त्याच्यावरती सगळेजण थांबून त्याच्यावरती ते सगळी व्यवस्थित पाहणी केली जाते. एखादा जर त्याच्यामध्ये आपण नेहमी पाहतोय क्रिकेट खेळत असताना पंच अंपायर हे काही देव नसतात, त्यांनी निर्णय दिलेला असतो, परंतु थर्ड अंपायर असतो, त्याचा रिव्ह्यू घेतला जातो आणि योग्य निर्णय दिला जातो. तर त्या प्रकारे आम्हाला असं वाटतंय योग्य निर्णय होईल, काळजी करायचं कारण नाही आहे. हाय, हे बघा, प्रश्न असा आहे, प्रत्येकजण आपापल्या परीने सांगणार, बोलणार, सगळं होणार. आज आम्हाला खात्री आहे की सी एम साहेब असतील, डी सी एम असतील, हे योग्य निर्णय घेतील आणि रायगड जिल्ह्याला न्याय दिला जाईल असं आम्हाला वाटतं.
आम्ही तीन प्लेयर तर तिकडे फक्त एकच प्लेयर आहे, असे म्हणत अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी देखील खासदार तटकरेंना कोपरखळी मारली आहे.
आम्ही आशावादी आहोत, सगळे रायगडवासी आहेत. भरतशेठनी सत्तर टक्के सांगितलं, मी शंभर टक्के रायगडवासियांची इच्छा आहे की भरतशेठ सारखा सर्वसामान्यातला माणूस चौथ्यांदा आमदार होऊन जर पालकमंत्रीपासून वंचित राहत असेल, हा रायगडचा अवमान असं मला नक्की. तर रायगडवासी तर कोणाचा पाय खेचून देणार नाही आहे, एवढं प्लेअर आम्ही घट्ट आहोत आणि आम्ही तीन प्लेअर आहोत, त्यांच्याकडे एकच प्लेअर आहे, त्याच्यामुळे आम्ही तिन्ही प्लेअर अतिशय मातब्बर आहोत. आणि रायगडवासी किंवा महाराष्ट्र सगळा जाणतो की खऱ्या अर्थाने रडीचा डाव खेळण्यापेक्षा सरळ माने तटकरे साहेबांनी जर मोठं मन केलं असतं तर बरेचसे पालकमंत्री झाले असते. पण सगळंच आपल्याकडे पाहिजे असेल असं त्यांची जर वृत्ती असेल तर आम्हाला न्याय हक्क मागणं हे आमचा अधिकार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चित एक दोन दिवसामध्ये नाही, नाही, उशीर होत नाही आहे. आता सगळं थर्ड अंपायर चेक करतात, त्याच्यामुळे थर्ड अंपायरने चेक केलं की नक्की आमच्या बाजूने बोट उंच होईल असं मला वाटतं आणि आम्हाला न्याय मिळेल.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.